राजेश डोंगळे यांना आदर्श सामाजिक सेवा गौरव पुरस्कार जाहीर. मत्तीवडे, तालुका निपाणी येथील रहिवाशी, ग्रामपंचायत सदस्य राजेश महादेव डोंगळे यांना पुणे न्यूज एक्सप्रेस यांच्या वतीने राज्यस्तरीय आदर्श सामाजिक सेवा गौरव पुरस्कार जाहीर झाला आहे. यामुळे त्यांचे सर्वत्र कौतुक व अभिनंदन होत आहे. यावेळी बोलताना मुरलीधर कांबळे म्हणाले, ग्रामपंचायत सदस्य राजेश डोंगळे यांची प्रतिकूल परिस्थिती असताना देखील त्यांनी समाज उपयोगी कामे केली आहेत. ग्रामपंचायतीच्या माध्यमातून त्यांनी अनेक विकास कामे केली आहेत. या सर्वांची दखल घेऊन त्यांना आदर्श सामाजिक सेवा गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. हा सन्मान ऑगस्ट 25 रोजी महाराष्ट्र पत्रकार भवन, कोल्हापूर येथे होणार आहे. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित राहणार आहेत. राजेश डोंगळे यांना पुरस्कार जाहीर झाल्याने त्यांचे सर्व स्तरातून अभिनंदन व कौतुक होत आहे.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.